काँग्रेस नेते ravindradhangekar आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ravindradhangekar जी, आता ही वैयक्तिक बाब आहे, म्हणजे घरामध्ये खून झालेला आहे, त्याच्यामध्ये राजकारण करण्याचं काहीच कारण नाही. मात्र इतकी विकृती येते कुठून बरं? आणि विकृती आली त्यानंतर खून करायची, स्वतःहून police स्टेशनला जायचं, धाक वगैरे उरलाय का काही पुण्यामध्ये नागरिकांना?
याच्यामध्ये पुण्याची लोकसंख्या बघितली तर वाढतं Pune आणि त्याच्यामध्ये पोलिसांचं असलेलं बळ हे अत्यंत कमी आहे आणि त्याच्यामुळं पोलिसांनी कुठं कुठं नजर ठेवायची किंवा कुठले कुठले विषयावर लक्ष ठेवत जायचं हा एक प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये गृह खात्याने मी वारंवार सांगितलंय की police बळ वाढवलं पाहिजे, त्यांच्या यंत्रणा जी अत्याधुनिक यंत्रणा आहे ती त्यांना दिली पाहिजे. आणि जनतेमध्ये आता विकृती जो शब्द आहे ना, ह्यालाच लाज वाटणं असला शब्द आहे विकृती. इतके प्रचंड लोक प्रमाणामध्ये हत्या ज्या पद्धतीने करतायत आणि पोलिसांच्या चौकीत जाऊन बसतायत, म्हणजे पोलिसांचा दहशत किंवा धाक राहिलेलाच नाही. मला तर असं वाटतं पोलिसांना विचारूच एखादा गुन्हा करतात का काय, मी मारून येतो तुम्ही मला जमा करून ठेवा किंवा मला काय तुम्ही करू नका मी येतो, अशा पद्धतीचं वातावरण pune शहराच्या गुन्हेगारीत झालेलं आहे. या गुन्हेगारी ह्या पद्धतीने केलेलं
नाही, मात्र धंगेकरजी कसं आहे, आता एखादा गुन्हा एखादा माणूस करतो, तो खून करतो, तर त्याला त्याचे परिणाम माहिती आहेत. आपण पोलिसांकडे गेल्यानंतर आपल्याला शिक्षा होऊ शकते, ही शिक्षा होणार आहे माहीत असताना हे होतं, याचा अर्थ कायद्याचा धाक उरलेला नाहीये, कायदा आणखी कडक झाला पाहिजे असं वाटतंय.
नाही नाही, मी तेच म्हणतोय की पोलिसांच्या एवढी लोकांची मानसिकता झाली की मी मर्डर करायचा, मी खून करायचा, मी फ्रीजमध्ये ठेवायचं एखादी बॉडी आणि हे जर पोलिसांना सांगायचं मी केलं, म्हणजे सहज काही करताय माणूस त्याला समजतोय का नाही, ही प्रश्न निर्माण झाला. आणि जे पुण्यातले नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक असतील, बाकीच्या गोष्टी असतील, भयभीत झालेत लोक. आता ह्या pune शहरात पूर्वी पुन्हा शांततेचं Pune, सुरक्षित Pune अशी परिस्थिती या pune शहरामध्ये राहिलेली. याच्यामध्ये गृह खात्यात राजकारण बोलायचं नाही, पण गृह खात्याने जातीने लक्ष घातलं पाहिजे. गृह खात्याचा ज्यांच्या हातामध्ये कारभार आहे ते आपले वाऱ्या करतायत. महाराष्ट्र दुर्लक्षित आहे, महाराष्ट्रावर लक्ष नाहीये, महाराष्ट्राला उघडा सोडून आपले दौरे चाललेले आहेत आणि ह्या दौऱ्यांमध्ये pune शहरामध्ये असणाऱ्या police खात्याचं अजिबात ज्या पद्धतीने लक्ष पाहिजे त्या पद्धतीने लक्ष गुन्हेगारांवर नाही. गुन्हेगार मोकाट आहेत, अनेक police बी प्रयत्न करतायत, पण त्याच्यामध्ये काही पोलिसां असे आहेत की ते गुन्हेगारांच्या हातात हात घालून काम करतात, त्यामुळे गुन्हेगार अशा पद्धतीने वागणूक करतात.
बरं, धंगेकरजी, गुन्हेगारीविषयी बोलताना गुन्हेगारी ही सर्वत्र पसरलेली असते असं आपण म्हणतो, मात्र बीडविषयी आपण मागच्या काही दिवसांपूर्वी बोलत होतो, त्याच्या आधीपासून आपण पुण्याविषयी बोलतो आणि आता पुन्हा पुण्याविषयी बोलावं लागतंय. पुण्यात असं काय की गुन्हेगारी पुण्यातच वाढते?
Pune शहरामध्ये बी वाल्मिक कराड बरेच आहेत, ते आता थोड्या दिवसांनी तुम्हाला उघड होतीलच. अनेक वाल्मिक कराड pune शहरामध्ये बी वावरत आहेत आणि ते एका राजकीय लोकांच्या पंखाखाली ऊब घेऊन पुण्यात गुन्हेगारी विश्वामध्ये काम करतात असे अनेक लोक आहेत. आणि ही काही दिवसांनी याचा
बर, धंगेकर जी, तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवतो, तुम्ही जोडलेलेच राहा. आपल्यासोबत बोलण्यासाठी आता रुपाली ठोंबरे पाटील सुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत, ज्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत. रुपालीताई, पुण्यामध्ये इतक्या विकृतपणे खून होतो, म्हणजे तो माणूस स्वतःच्या बायकोचा खून करतो, त्यानंतर व्हिडिओ काढतो, त्या व्हिडिओमध्ये तो जस्टिफाय करतो की मी हा खून का केला आणि स्वतःहून police स्टेशनमध्ये जातो. काय याविषयीची प्रतिक्रिया? कायद्याचा धाक उरलेला नाहीये का पुण्यातल्या नागरिकांना?
पुण्यामध्ये, pune शहर हे विद्येचं माहेरघर आहे, पण pune शहरामध्ये आजूबाजूच्या गावातनं अनेक लोक उदरनिर्वाहासाठी पुण्यामध्ये आलेले आहेत आणि ते पुणेकर झालेले आहेत. काही जण दीर्घकाळ असतील, काही जण आत्ता आत्ता आलेले आहेत. खराडीमध्ये जी घटना आपण पाहतोय ती लक्षात घ्या, कौटुंबिक वादातून झालेली आहे.
अगदी.
आणि कौटुंबिक वादातनं म्हणजे लोकांना ती गुन्हेगारी वृत्ती, त्यांची प्रवृत्ती वाढतीये. आता ज्यांनी आपल्या बायकोचा खून केलेला आहे तो स्वतः व्हिडिओ करतोय आणि तो सांगतोय माझा मेहुणा, माझा कोण, अजून त्याचे 4-5 नावं घेतलेली आहेत.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये त्यांनी त्याला काय त्रास दिला असेल नसेल मला माहित नाही, परंतु त्या त्रासातनं त्याची ती मनोवृत्ती जी आहे ना ती गुन्हेगार प्रवृत्तीची होत चाललेली आहे. त्यामुळे हा फक्त पुण्याचा प्रश्न नाहीये, हा महाराष्ट्रातील राहणाऱ्या प्रत्येक जनतेचा प्रश्न आहे की आपण रिॲक्ट कसं होतोय.
हम्म
हे ठीक आहे, गल्लीतली भांडणं, गुन्हेगारांची भांडणं आपण समजू शकतो, पण घरामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या बायको, आई, मुलाबाळासोबत अशी वृत्ती वागणारी जी लोकं आहेत यांना कायद्याचा धाक तर राहिलेला नाहीये.
हम्म
आणि त्या फ्रस्ट्रेशन्समध्ये किंवा त्यांच्याकडे जे काही त्यांना बर्डन आलेलं आहे त्याच्या ह्याच्यातनं हे गुन्हे घडताना दिसत आहेत. प्रत्येक गुन्हेगारीला आपण राजकारणात लावणे वगैरे ह्या गोष्टी योग्य नसतात. आपण एक लोकप्रतिनिधी आहोत, नक्कीच या गुन्हेगारीवर आळा बसला पाहिजे. परंतु जेव्हा ही घटना घडते, ही का घडली, कुणामुळे घडली, या गोष्टीचा विचार एक सामाजिक कार्यकर्ते किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आपण केला पाहिजे. police या गोष्टीचा विचार करत नाही. गुन्हा घडल्यानंतर police गुन्हा दाखल करतो, त्याचा कसून तपास करतो आणि त्या आरोपीला, त्या गुन्हेगाराला शिक्षा कशी मिळेल अशा पद्धतीने त्याची ती चार्जशीट बनवत असतो.
हम्म
त्यामुळे माझं सगळ्या जनतेतलं
बरं रुपालीताई, तुम्ही जे म्हणताय की ही विकृती आहे, विकृती आहे मान्य आहे, मात्र या विकृतीला इतक्या हिमतीची जोड कधी मिळते? तर कायद्याचा धाक उरला नसेल, प्रशासनाचा धाक उरला नसेल तर इतकी हिंमत मिळते. विकृती ही आहे, मान्य आहे, मात्र याला हिंमत कशी काय मिळते इतकं सगळं करण्याची?
आता जे तुम्ही प्रकरण बघताय त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्या बायकोला, ज्यांनी तो म्हणतोय की हिनी मला माझ्या मुलांना जन्म दिलाय, आणि तो त्या आत्ता जो व्हिडिओ केला मारोस्तोपर्यंत हे हिंसक होतात. आता अशा वेळेला त्याच्या घरातल्या कुटुंबाच्या लोकांची साथ पाहिजे, मित्रांची साथ पाहिजे की बाबा तो कुठल्या अडचणीत आहे, विवंचनेत आहे. या गोष्टी आपल्याला कोणी करताना दिसत नाही, कारण का फ्लॅट बंद झाला की तो नवरा बायको आणि मुलं एवढाच संपर्क असतो. त्या डिप्रेशन्समध्ये ही विकृती त्यांची वाढते. त्या घटनेला ते त्या व्यक्तीला मारतात आणि मेल्यानंतर त्यांना कळतं अरे आपण खून करून बसलोय आणि मग त्याला कुठेतरी सहानुभूती किंवा वाईट वाटतं किंवा सहानुभूती मिळवायची असती म्हणून हे असे व्हिडिओ करतात.
बरं, रुपालीताई आपल्यासोबत रवींद्र धंगेकर सुद्धा आहेत, काँग्रेसचे नेते.
परंतु अशा व्हिडिओनी सहानुभूती मिळत नाही.
त्यांनी सरकारवर याविषयीचं खापर काही अंशी का होईना मात्र फोडलेलं आहे. सरकारची जबाबदारी आहे कायदा आणि सुव्यवस्था राखणं, ते राखलं जात नाही असं काहीसं त्यांचं म्हणणं आहे.
100% सरकारची जबाबदारी आहे आणि सरकार कायद्याच्या धाक्यामध्ये सर्व गुन्हेगारांवर कारवाई करते. आता ते विरोधकात आहेत त्यामुळे त्यांचं काम आहे आणि लोकशाहीने त्यांना अधिकार आहे की कोणावर त्यांना ब्लेम करायचा नाही करायचा. मी प्रॅक्टिकली ज्या गोष्टी आहेत गुन्हेगारीवर खरंच जर आपल्याला आळा घालायचा असेल तर सरकारमधले असतील, विरोधकामध्ये असतील, सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन या अशा गोष्टींना वर कायद्याची जबर कडक बसवली पाहिजे. 100% आळा बसू शकतो.
बरं, रुपालीताई तुम्ही सुद्धा जोडलेले राहा. धंगेकरजी, रुपालीताईंनी आता हाक दिलेली आहे, सर्वांनी एकत्र येऊन कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य स्थापन केलं पाहिजे, गुन्हेगारांवर धाक निर्माण केला पाहिजे, काय भूमिका?
नाही, रुपाली मार्गदर्शन घेऊ आता आम्ही त्या पद्धतीने करू का?
बरं, त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणून आम्ही सगळ्या गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा देतोच आहोत. मान्य आहे, होतंय तसं? आणि होत असेल तर मग का गुन्हेगारी?
नाही, रुपालीताई म्हणतील तसं, कारण रुपालीताई सत्तेत आहेत, आम्ही विरोधात आहेत. रुपालीताईंच्या मार्गदर्शनाखाली काम करू आम्ही.
बरं, पण त्यांनी आणखी एक मुद्दा मांडला, सरकार म्हणून आम्ही योग्य ती शिक्षा देण्याचं काम करतोय. पटतंय का, होते का योग्य ती शिक्षा? आणि होत असेल तर मग का गुन्हेगारी वाढते?
नाही, त्यांनाच विचारलं पाहिजे. रुपालीताई आहेत आमच्या जे छोट्या भगिनी आहेत, पण तेच आम्हाला मार्गदर्शन करतील की काय pune शहरामध्ये एकदम सुरक्षित pune, चांगलं pune आहे आणि police व्यवस्थित कारवाई करतात, ते सांगतात ते खरं असू शकतं त्यांच्या म्हणण्यानुसार. परंतु आपल्याला माहिती आहे की आज pune शहराची गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे. pune शहरामध्ये अनेक वाल्मिक कराड जन्मलेले आहेत, सत्तेमध्ये सत्तेच्या पंखाखाली उभ घेऊन जगतायत. भविष्यामध्ये हे तुम्हाला सगळं कळणार आहे, पण हे पाठीशी घालणारे सत्ताधारी लोक या गुन्हेगारांना यांचा उलगडा केला पाहिजे. पहिली गोष्ट, जो आता ज्यांनी हा गुन्हा केला हा कोणा कुठं असतो, काय असतो याची माहिती घेतली पाहिजे. हा कुठल्या पक्षाबरोबर काम करतो, कुठल्या लोकांबरोबर राहतो किंवा ह्याच्यावर पार्श्वभूमी ह्याची तपासली पाहिजे या गुन्हेगाराची, आणि त्याच्यावर एकदम मला व्यवस्थित बोलता येईल.
बर,
मला अचानक हा प्रश्न विचारल्यामुळे मला काही माहिती नव्हती, पण हा गुन्हेगार असू शकतो, हा आणि रेकॉर्डवरचा गुन्हेगार असेल, हा कोणाबरोबर राहतो त्याची माहिती घेतली पाहिजे, कोणाबरोबर असतो त्याची माहिती घेतली पाहिजे. पण पुण्यातले 99% 99 पॉईंट गुन्हेगार ह्या सत्ताधारी लोकांच्या पंखाखाली उभ घेऊन ती गुन्हेगारी करतात, ही वस्तुस्थिती खरी.
बरं, धन्यवाद रवींद्र धंगेकरजी आणि रुपाली ठोंबरेताई, तुम्ही पुढारी न्यूजची सगळी बातचीत केली त्याबद्दल. रवींद्र धंगेकर यांनी थेटपणे म्हटलेलं आहे की पुण्यातील गुन्हेगारीला सत्ताधाऱ्यांचं अभय आहे आणि त्यामुळे पुण्यातली गुन्हेगारी वाढते. तर rupalithombare यांनी म्हटलेलं आहे की गुन्हेगारांवर आम्ही योग्य ती कारवाई करतोय आणि गुन्हेगारी रोखण्यासाठी सत्ताधारी विरोधक दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे.